नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत शासनाने आता बदल केलेला आहे मित्रांनो. हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तुम्हाला सुरुवातीला काही अटी आणि पात्रता लावण्यात आलेल्या होत्या मित्रांनो. शेतीची अट होती, त्यानंतर तुमचा डोमोसाईल, जन्म दाखला अशा बऱ्याचशा अटी तुमच्यासाठी लावण्यात आलेल्या होत्या, बरोबर. परंतु आता शासनाने बदल करत तुमच्यासाठी काही नवीन अटी किंवा नवीन पात्रता म्हणजेच नवीन एक फ्रेश GR शासनाने तुमच्यासाठी लागू केला आहे असं म्हटलं तरी चालेल मित्रांनो, कारण शासनाने खूप मोठा बदल या योजनेमध्ये आता केलेला आहे मित्रांनो. तर हे बदल कोणकोणते आहे, चला लाईव्ह दाखवतो. तर या योजनेत झालेला सर्वात पहिला बदल मित्रांनो लक्षात घ्या की या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्याची वेळ तुम्हाला 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत एवढी कालावधी देण्यात आला होता, बरोबर. हे सर्व तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आली होती, परंतु आता शासनाने यात बदल करत तुम्हाला ही योजना डायरेक्ट 2 महिन्यांपर्यंत वाढवली मित्रांनो. हो, म्हणजे 1 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही कधीही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता मित्रांनो. काय सांगतोय लक्ष द्या, 15 जुलैपासून मुदत वाढ करत शासनाने ही योजना डायरेक्ट सलग 2 महिने म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आता तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत कधीही अर्ज करू शकताय. त्यानंतर दुसरा पॉईंट, या योजनेत शेतकऱ्यांसाठी खूप मोठी अट लावण्यात आली होती, बरोबर. तुम्हाला माहिती की तुम्हाला शेतीची अट या योजनेत आधी लावण्यात आलेली होती, म्हणजे आधीचा GR होता त्यामध्ये तुम्हाला शेतीची अट होती, बरोबर. परंतु आता ही अट दूर करत लक्ष द्या काय सांगतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात एक विधेयक सादर केलेलं आहे आणि त्यात शेतीची अट पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलेली आहे मित्रांनो. हो, म्हणजे पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला या योजनेत यापुढे शेतीची अट राहणार नाही. म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तुमच्याकडे 1 एकर शेती असो, 2 एकर असो, 100 एकर असो, 700 एकर असो, काही फरक पडणार नाही. तुम्हाला शेतीची कुठलीही अट ठेवण्यात आलेली नाही. शेतीची अट पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यामुळे हा पॉइंट लक्षात घ्या. तुम्हाला शेतीची जी 5 एकराची अट तुम्ही म्हणत होते ती आता शासनाने पूर्णपणे काढून टाकण्यात आलेली आहे. शासनाची म्हणजे शेतीमध्ये तुम्हाला कसलीही अट लागू राहणार नाहीये मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कुटुंबातील म्हणजे कोणत्याही शेतकरी कुटुंबातील महिला या योजनेसाठी अतिशय सहजपणे अर्ज करू शकते. तर पुढे जाऊयात मित्रांनो. या योजनेत गेल्या काही काळात तुम्ही बघितलं असेल की या योजनेसाठी तुम्हाला डोमोसाईल आणि जन्मदाखला कंपल्सरी मागितलेलं होतं मित्रांनो. म्हणजेच अर्ज सादर करताना द्यावयाचे कागदपत्रामध्ये तुम्हाला स्पष्टपणे नमूद केलेलं होतं की डोमोसाईल किंवा जन्म दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे, बरोबर. तर गेल्या काही काळात नागरिकांची एवढी वर्दळ म्हणजे एवढी गर्दी कार्यालयात वाढली आहे की ती लक्षात घेता शासनाने तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले मित्रांनो. हो, तुमची वाढती गर्दी बघून शासनाने सर्वात मोठा बदल केला. आता यापुढे तुम्हाला डोमोसाईल आणि जन्म दाखला द्यायची गरज नाहीये मित्रांनो. लक्षात काय सांगतो, परत सांगतो ऐका. तुम्हाला जन्माच्या नोंदी शोधत बसू नका, तुमचं डोमोसाईल काढत बसू नका. लक्ष द्या काय सांगतोय. यापुढे तुम्हाला जे डोमोसाईल किंवा म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला द्यायची गरज नाहीये. त्याऐवजी तुमच्याकडे 15 वर्ष जुनं रेशन कार्ड असेल ते देऊ शकताय. ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचं मतदान कार्ड असेल ते देऊ शकताय. आधार कार्ड सुद्धा चालणार आहे. बँक खातं असेल ते सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. तर अशा 4 ते 5 पर्याय दिलेले आहेत मित्रांनो तुम्हाला आता या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी. म्हणजेच तुम्हाला आता अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल आणि तुमचं जन्म दाखले हे नसले आणि असले तरी काही प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो, म्हणजे काही फरक पडणार नाही. आता तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखले द्यायची गरज नाही मित्रांनो. त्या जागी तुमचं 15 वर्ष जुनं रेशन कार्ड असेल ते देऊ शकताय, मतदान कार्ड असेल ते चालणार आहे, जॉब कार्ड असेल मनरेगाचं ते चालणार आहे, आधार कार्ड देऊ शकताय, तुमचं एखादं बँकेचं पासबुक आहे ते देऊ शकताय. कोणतंही एक कागदपत्र तुमचं ओळख म्हणून तुम्हाला शासनाकडे द्यायचं आहे मित्रांनो. तर कळलं आता स्पष्टपणे डोक्यात घाला मित्रांनो. आता हीच गोष्ट आताच लक्षात घ्या, तुम्हाला डोमोसाईल आणि जन्म दाखले शोधत बसायची गरज नाहीये मित्रांनो. आता शांतपणे घरी बसा. तुमचं जुनं रेशन कार्ड असेल, फक्त 15 वर्ष जुनं रेशन कार्ड असेल ते देऊ शकताय, किंवा त्याऐवजी मतदान कार्ड असेल ते चालेल, आधार कार्ड असेल ते चालेल, मनरेगाचा जॉब कार्ड असेल ते चालेल. या सर्व डॉक्युमेंटपैकी म्हणजे या सर्व कागदांपैकी कोणतंही एक कागदपत्र तुम्ही ओळखपत्र म्हणून देऊ शकता मित्रांनो. त्यामुळे आता तुम्हाला डोमोसाईल आणि नॅशनॅलिटीच्या मागे धावत बसायची गरज पडत नाहीये मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो, जर या योजनेसाठी अर्ज करण्याची लिमिट आधी किती ठेवली होती तुमच्यासाठी, 21 वर्ष ते 59 वर्ष. तुम्हाला माहिती आहे की आधी तुम्हाला वयोमर्यादा किती होती, 21 वर्ष ते 59 वर्ष. परंतु आता शासनाने ती वयोमर्यादा वाढवून तुम्हाला आता 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंत कोणतीही महिला अर्ज करू शकते आहे. लक्ष द्या काय सांगतोय, 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत आता मुदतवाढ केलेली आहे, म्हणजे 65 वर्षापर्यंत कोणतीही महिला अर्ज करू शकते आहे. तर चला पुढे जाऊयात मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे मला कमेंट करताय की काहींच्या कमेंट आल्या आहेत की मला विधवा पेन्शन मिळते, काहींची एक कमेंट आहे की मला अपंग पेन्शन मिळते, तर अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो. तर पेन्शनधारक ज्यांनी मला कमेंट केलेले आहेत आणि त्यांना मी उत्तर माझ्या पद्धतीने दिलेली, बरोबर. परंतु आता सर्व डिक्लेअरमध्ये तुम्हाला लक्ष द्या, जाहीरपणे सर्वांना सांगतोय, लक्ष द्या काय सांगतोय. तर जर तुम्ही कुठलीही पेन्शन घेत असाल, शासनाची ही जी योजना सादर केलेली मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह फोटो दाखवतो मी डायरेक्ट आता. शासनाने ही जी योजना सादर केलेली आहे या योजनेत स्पष्ट भाषेत शासनाने नमूद केलेलं आहे मित्रांनो की जर तुम्ही केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो, केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेचा, आता केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची कोणतीही योजना आली म्हणजे तुमचे पेन्शन आलं, तुमची शासनाची कोणतीही योजना आली, बरोबर? हे आधी डोक्यात घ्या मित्रांनो. काय सांगतोय की केंद्र आणि राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेत जर तुम्ही कमी पैसे घेत असाल, म्हणजे तुम्हाला लाभार्थी आहात, तुम्ही पात्रता आहात, परंतु जर त्या योजनेतून तुम्हाला कमी पैसे मिळत आहे, इथं सर्वात लक्ष द्या, जर तुम्हाला त्या योजनेमध्ये कमी पैसे मिळत आहे तर तुम्ही या योजनेमध्ये अर्ज करून इथून त्या योजनेमध्ये जे कमी पैसे मिळत आहे त्यात उरलेले पैसे जे शिल्लक राहणार आहे, म्हणजे जे कमी मिळत आहे तुम्हाला, तो फरक तुम्हाला या योजनेत वाढवून दिला जाणार आहे. म्हणजेच फॉर एक्झाम्पल समजा संजय गांधी योजनेचे मला 1200 रुपये 1500 रुपये पेन्शन आहे. मी आधी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि आता सांगतोय परत बघा. समजा मला संजय गांधी किंवा विधवा पेन्शन आहे, 1500 रुपये पेन्शन मिळते, बरोबर? पण माझ्या हातात फक्त 1200 रुपये पडत आहे, म्हणजे मला पेन्शन फक्त 1200 रुपये मिळते, बरोबर? तर मी जर या योजनेमध्ये अर्ज केला, लक्ष द्या आता, मी जर या योजनेमध्ये अर्ज केला तर मला ते संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे 3300 रुपये कमी पण मिळत आहेत ते सुद्धा या योजनेत वाढवून दिले जाणार आहेत. त्यामुळे जे तुम्ही विधवा पेन्शन, अपंग पेन्शन, कोणतेही पेन्शन मित्रांनो, कोणतीही लक्ष द्या, महाराष्ट्र राज्यातील कोणतीही महिला असो, 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत कोणतीही महिला आता या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्र आहे. फक्त एका कंडिशनमध्ये जर तुमचं नावात बदल असेल तर तुम्हाला त्यासाठी ॲफिडेव्हिट वगैरे काही देऊन तुम्ही ते करू शकता. पुढे मी तुम्हाला याविषयी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, परंतु आता हे लक्षात घ्या की कोणतंही पेन्शन तुमचं असू द्या, तुम्ही या योजनेसाठी 100% पात्र आहात म्हणजे आहात. काहींच्या कमेंट आले आहेत की सर माझं पोस्टाचं खातं आहे, पोस्टाचं खातं चालते का? इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत खातं आहे चालेल का? जॉईंट अकाउंट आहे चालेल का? लक्ष द्या मित्रांनो, आता फ्रेश माइंड करा. मी काय सांगतो बघा, तुम्ही जर कदाचित GR तुम्ही बघतच नाही मित्रांनो, GR तुम्ही बघितला नाही, व्हिडिओ तुम्ही बघत नाही मित्रांनो, ह्या चुका तुमच्या मित्रांनो, खरंच सांगतो तुम्हाला, माझी हात जोडून विनंती सर्वांना, चुका तुमच्या आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघता आणि परत कमेंट करत बसता मित्रांनो, त्यामुळे एकदा व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी लक्ष द्या, GR मध्ये स्पष्ट भागेत दिलेला आहे, योजनेच्या स्वरूपमध्ये तुम्हाला फक्त लाभार्थीचं ज्या बँकेत AEPS म्हणजे आधार एम्बेडेड पेमेंट सिस्टीम म्हणजे आधारला संलग्न जे बँक खातं असेल, म्हणजे आधारला जोडलेलं जे बँकेचं खातं असेल त्या खात्यात पैसे पाठवले जातील. तर गेल्या काही काळात जर तुम्ही PM किसान योजनेचा जर जे शेतकरी लाभ घेताय त्यांना अगदी सहजपणे माहित असेल की PM किसान योजनेत तुमचं आधार कार्डला बऱ्याचशा लोकांचं, माझं स्वतःचं तुम्हाला सांगतो, स्वतःचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं खातं आहे, आधार लिंक सुद्धा आहे आणि आतापर्यंत 17 हप्ता सुद्धा जमा झालेत मित्रांनो, 17 हप्ते PM किसानचे जमा सुद्धा झाले आहेत त्यात. त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका की पोस्टाचं खातं चालेल का, इंडिया पोस्ट पेमेंट बँक चालेल का. लक्ष द्या, जर तुमचं कोणतंही महाराष्ट्र राज्यातील कोणतीही बँक राहू द्या, इव्हन तुमची एअरटेल पेमेंट बँक सुद्धा जरी असली तरी त्या खात्यामध्ये जर तुमचा आधार लिंक असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. खातं जॉईंट राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं जर आधार लिंक त्या अकाउंटचं असेल तर पैसा डायरेक्ट त्या अकाउंटमध्ये पाठवला जाईल. शासनाला तुमचं जॉईंट अकाउंट असो, सिंगल अकाउंट असो, यामध्ये कसलाही इंटरेस्ट नाही मित्रांनो किंवा रुची नाहीये. तुमचं फक्त आधार लिंक त्या बँकेच्या खात्याला पाहिजे. त्यामुळे तुमचं बँक अकाउंट सिंगल असो किंवा जॉईंट असो काहीच फरक पडणार नाहीये. तुम्ही डायरेक्ट सहजपणे अर्ज करू शकता. अट काय आहे फक्त की तुमचं आधार लिंक तुमच्या खात्याला पाहिजे, एवढंच. म्हणजे तुमच्या बँकेच्या खात्याला तुमचं आधार लिंक पाहिजे, फक्त एवढीच अट आहे. बाकीच्या गोष्टी तुमच्यासाठी लागू नाहीये. बाकीचे तुम्ही जॉईंट अकाउंट असो, सिंगल अकाउंट असो, एअरटेल पेमेंट बँकेचं अकाउंट असो, कोणताही अकाउंट तुम्हाला काहीच फरक पडणार नाही शासनात. तुम्ही अगदी सहजपणे इथं अर्ज करू शकता मित्रांनो. तर आता क्लिअर झाला असेल बँक अकाउंटचा डाऊट तुमचा अगदी सहजपणे क्लिअर झाला असेल मित्रांनो. काही कमेंट आले की मी अविवाहित महिला आहे, 21 वर्षाच्या वरती आहे, तर मी अर्ज करू शकते का? तर लक्ष द्या, तुम्हाला फॉर्म आता आपल्याकडे या योजनेचा एक ऑफलाईन अर्ज आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. हो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी सांगतोय, आपल्याकडे एक ऑफलाईन अर्ज उपलब्ध झालेला आहे आणि यामध्ये तुम्हाला क्लिअर क्लिअर स्पष्ट भाषेत मी दाखवणार आहे. तुम्ही बघा, यामध्ये डायरेक्ट 4 कॉलम तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत. विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्त्या हे 4 कॉलम किंवा विवाहित असे 5 कॉलम तुमच्यासाठी या योजनेमध्ये इथं या GR मध्ये देण्यात आलेले आहे मित्रांनो. कशासाठी देण्यात आलेले आहे लक्ष द्या. जर योजनेमध्ये विधवा महिलांचा समावेश नसता तर विधवाचा कॉलम दिला असता का? नाही. घटस्फोटित महिलांचा, निराधार महिलांचा समावेश नसता इथं वैवाहिक स्थिती दिली असती का? तिथं तुम्हाला वरती स्पष्ट भाषेत विचारला की वैवाहिक स्थिती काय आहे, निराधार आहात, परित्यक्त्या महिला आहात, विधवा महिला आहात की विवाहित आहात, बरोबर. जर तुम्हाला या योजनेमध्ये विधवा महिला किंवा निराधार महिला यांना जर लाभच मिळाला नसता तर शासनाने एवढ्या तुमच्यासाठी कॉलम उपलब्ध केलेच नसते ना, बरोबर. त्यामुळे मी काय सांगतोय लक्ष द्या मित्रांनो, 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंत कोणतीही महिला असो, सिंगल महिला जरी असली तरी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. आता हे डोक्यातनं काढून टाका की मी निराधार आहे, मी विधवा आहे, मला पेन्शन चालू आहे, माझं हे चालू आहे. कोणतीही महिला असो, तुम्ही अगदी सहजपणे अर्ज करू शकताय. यानंतर काही आशा स्वयंसेविकांचे कॉमेंट आले आहेत की मी आशा स्वयंसेविका आहे, मी अंगणवाडी सेविका आहे, या फील्डमध्ये काम करते, ग्रामसेवक आहे, तर मी या योजनेसाठी अर्ज करू शकते का? बरोबर. सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो बघा, तर लक्ष द्या, तुम्हाला डायरेक्ट या योजनेमध्ये तुमच्यासाठी सुद्धा अतिशय वेगळा कॉलम ऍड करण्यात आलेला आहे. फॉर्म जर तुम्ही एकदा नीट बघितला, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहे आणि त्या माध्यमातून टेलिग्राम चॅनलवर गेल्यावर तुम्ही अगदी सहजपणे तुम्हाला हा फॉर्म मी अगदी सहजपणे उपलब्ध करून देणार. त्यावर हा फॉर्म अगदी सहजपणे उपलब्ध आहे मित्रांनो, तिथे जाऊन अगदी सहजपणे तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर या फॉर्ममध्ये स्पष्ट भाषेत दिलेलं आहे तुम्ही कोणत्या महिला आहात, म्हणजेच तुम्ही अंगणवाडी सेवक आहात, आशा स्वयंसेविका आहात, वेगवेगळे प्रकार दिलेले आहे, ग्रामसेवक आहात, तर तुम्हाला ज्या प्रकारे तुमची कॅटेगरी असेल त्या प्रकारे तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्यामुळे आता मी जे आधी सांगितलं तेच परत सांगतोय. मला तुम्ही वारंवार कमेंट करता की बोर करतो बोर करतो, परंतु हे तुमच्या फायद्यासाठी सांगतो. बघा, 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत आता कोणतीही महिला असो या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्यामुळे मला तरी आशा आहे की आता या व्हिडिओनंतर या योजनेबद्दल म्हणजे माझी ladki bahin yojana 2024 या योजनेबद्दलचे तुमच्या मनात जेवढेही प्रश्न निर्माण होत होते ते आता सर्व दूर झाले असतील किंवा नाहीसे झाले असतील, आणि झालेच असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.